याच्याकरता वापरलेली क्रियापद जर आपण बघितले तर आपल्याला लक्षात येईल. चालविली, चालविली, रेड्यामुखी वेद बोलविला, बोलविला, चालविली, किंवा ब्रह्मसाम्राज्य दीपिका वर्णी येली, हे सगळी क्रियापद काय सांगतात? त्यांचं कर्तृत्व सांगतात. पण विठोबाचा प्राणसखा हे कर्तृत्व नाही, हे ज्ञानोबारायांचं स्वरूप झालं. शांतिरूपे प्रकटला हे ज्ञानोबारायांचं स्वरूप झालं. चैतन्याचा जिव्हाळा हे ज्ञानोबारायांचं स्वरूप झालं. कैवल्याचा पुतळा हे ज्ञानोबारायांचं स्वरूप झालं. असं स्वरूप आणि कर्तृत्व अशा दोन्ही पद्धतीनं नाथ महाराजांनी ज्ञानोबारायांचं चिंतन आपल्या समोर ठेवलं. ज्ञानोबाराय ज्ञानोबारायांच्या संबंधानं नाथ महाराज म्हणतात की ज्ञानोबाराय कसे आहेत बाबा? दुसऱ्या चरणाचा विचार आपल्याला करायचा आहे. नाथ महाराज म्हणतात ज्ञानोबाराय म्हणजे साधकांचे मायबाप आहेत. आता साधकाचा मायबाप ज्ञानोबाराय आहेत. ज्ञानोबा माझा असे शब्द वापरले, सगळे एकेरी वापरले शब्द बरं. ज्ञानोबा माझा साधकाचा मायबाप, ते साधकांचे मायबाप आहेत असं नाही, तो साधकाचा मायबाप आहे असं नाथ महाराजांनी म्हटलंय, वगैरे वगैरे.